पुणतांबा गावात Rail Roko आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. ग्रामस्थ रेल्वे ट्रॅकवरच बसलेले आहेत. रेल्वेचा थांबा इथला बंद केल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेत. Kopargaon रेल्वे स्थानकावर वंदे भारत थांबवण्यात आलेली आहे. आत्ताच्या घडीची महत्त्वाची बातमी आहे पुणतांब्यातनं. पुणतांबामध्ये ग्रामस्थ रेल्वे ट्रॅकवरच बसलेले आहेत. त्यांनी रेल रोकोला सुरुवात केलेली आहे. इथला रेल्वेचा थांबा बंद करण्यात आलेला आहे, त्यामुळेच ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि Kopargaon रेल्वे स्थानकावर वंदे भारत त्यांनी थांबवून ठेवलेली आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांच्याकडून घेऊया. कुणाल, आत्ताचे अपडेट्स काय? Rail Roko अजूनही सुरू आहे का? कुणाल, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा, येतोय.
आत्ताचे अपडेट्स काय आहेत आंदोलनाचे? Rail Roko अजूनही सुरू आहे का?
शेतकरी संपाची हाक देणारं पुणतांबा गाव जे आंदोलनामध्ये अग्रेसर मानलं जातं आणि त्या ठिकाणी आंदोलन हे सुरूच राहतात. यंदाच्या वेळी जे शेतकरी ग्रामस्थ आहेत ते आक्रमक झाले आहेत आणि रेल्वे प्रशासनाविरोधात ते ग्रामस्थ जे थेट रेल्वे रुळावरच बसले आहेत. कोरोना कालावधीपासून या गावामध्ये पुणतांबा जंक्शनवर एकही रेल्वे थांबत नाही आणि या ठिकाणचे जे अर्थव्यवसाय आहे ते ठप्प झाले आहे. त्या अर्थव्यवसायाला चालना मिळावी या मागण्यांकरिता पुणतांबा ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ जे आहेत ते रेल्वे प्रशासनाविरोधात आक्रमक झाले आहेत. जवळपास एक तासांपासून पुणतांबा ग्रामस्थांनी जे आहे ते रेल्वे ट्रॅकवर आंदोलन सुरू केलं आहे. जी वंदे भारत जे 11 वाजताचा जो टायमिंग आहे ती वंदे भारत पुणतांबा व्यतिरिक्त पाठीमागेच Kopargaon स्थानकावर थांबवण्यात आले आहे आणि पुणतांबा जे रेल्वे स्थानक आहे त्या ठिकाणी एक तासापासून आंदोलन जे आहे ते ग्रामस्थांचं विविध मागण्यांसाठी सुरू आहे. नेमका केंद्र शासन यावर काय निर्णय घेतं, ग्रामस्थांच्या मागण्या मान्य करतं का, हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच ही दृश्य आपण पुणतांब्यातली पाहतोय. इथले ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. कोरोना काळापासून इथला रेल्वेचा थांबा हा बंद करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी Rail Roko करत ग्रामस्थ आपल्या मागणीकडे लक्ष वेधतायत. एक तासापासून या ठिकाणी Rail Roko केला जातोय. तर पुणतांब्यातली ही दृश्य आपण पाहतो आहोत. जोरदार घोषणाबाजी करत ग्रामस्थ रेल्वे ट्रॅकवर दाखल झालेले होते. Rail Roko तासाभरापासून त्या ठिकाणी सुरू आहे. कोरोना काळापासून इथे रेल्वेचा थांबाच बंद करण्यात आलेला आहे. रेल्वे इथे थांबत नाहीयेत पुणतांबा स्थानकावर आणि त्यामुळेच ग्रामस्थ आक्रमक झाले. पुणतांबा हे तेच गाव जिथून शेतकरी आंदोलनाला, शेतकरी संपाला सुरुवात झालेली होती. या आजच्या आंदोलनात महिला विद्यार्थी सुद्धा सहभागी झालेले आहेत. हातात तिरंगी झेंडा घेत हे ग्रामस्थ जोरदार घोषणाबाजी करत रेल्वे ट्रॅकवर उतरले आणि आता Rail Roko तासाभरापासून इथे सुरू आहे. इथला रेल्वे थांबा कोरोना काळापासून बंद करण्यात आलेला आहे, त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. इथल्या अर्थव्यवस्थेवर, इथली उत्पादनं ही बाहेरगावी पोहोचण्यासाठी याचा मोठा फटका बसतोय आणि म्हणूनच ग्रामस्थ आक्रमक झाले.
तर या आंदोलनाचा आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे.
शेतकरी संपाची हाक देणाऱ्या पुणतांबा गावातील शेतकरी आणि ग्रामस्थ पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत आणि रेल्वे प्रशासनाविरोधात आंदोलनाचा पवित्रा जो आहे ते पुणतांबा ग्रामस्थांनी हाती घेतला आहे. रेल्वे कोरोना काळापासून रेल्वे या ठिकाणी थांबत नसल्यानं जे आक्रमक जे ग्रामस्थ आहेत ते आक्रमक झाले आहेत आणि रेल्वे प्रशासनाच्या विरोधात Rail Roko आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ आहे बोलण्यासाठी. नेमका कुठल्या कुठल्या प्रमुख मागण्यांसाठी हा Rail Roko होत आहे, नेमकं कारण काय?
आमच्या गावामध्ये सर्व रेल्वे बंद केलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही रेल्वे प्रशासनाचा निषेध व्यक्त करत आहोत. आमच्या गावाला 15 वर्षापूर्वी दिलेलं आश्वासन होतं, शिर्डी रेल्वे करत असताना सर्व रेल्वे इथं थांबतील, पण आज एकही रेल्वे इथं थांबत नाही. आमचं गाव उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण गावातला प्रत्येक नागरिक तळतळीने उभा राहिलेला आहे. आम्ही सर्व आंदोलन करत आहोत आणि आज खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक क्रांती आम्ही इथं करत आहोत. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ही क्रांती होत आहे. जे परके इंग्रज होते त्यांनी आम्हाला रेल्वेची सुविधा दिली, पण आमचेच लोक आमचे सर्व रेल्वे बंद करत आहेत. त्यामुळे आम्ही हे आंदोलन उघडलेलं आहे आणि हे ऐतिहासिक आंदोलन राहणार आहे.
काय ग्रामस्थ आक्रमक झाले असून पुणतांबा या ठिकाणी काही वेळातच रेल रोकोला सुरुवात होत आहे. कुणाल जमदाडे, zee 24 taas, Puntamba, Ahmednagar.
ही दृश्य पुणतांब्यातली. पुणतांबा रेल्वे स्थानकावर रेल्वे ट्रॅकवर उतरत इथले ग्रामस्थ Rail Roko करतायत. कोरोना काळापासून इथे रेल्वेचा थांबाच बंद करण्यात आलेला आहे. पुणतांबा रेल्वे स्थानकावर रेल एक्सप्रेस थांबत नाहीयेत. त्याचा मोठा फटका इथल्या उत्पादनांना, इथल्या अर्थव्यवस्थेला, इथल्या शेती उत्पादनं बाहेर पोहोचवण्याला बसलेला आहे. त्यामुळेच ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. तासाभरापासून इथे Rail Roko केला जातोय. हातात तिरंगा घेत जोरदार घोषणाबाजी करत महिला सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. रेल्वे ट्रॅकवर उतरत हाती तिरंगा घेतलेले हे आंदोलक Rail Roko करतायत. तासाभरापासून हा Rail Roko सुरू आहे. याचा फटका वंदे भारतला बसलाय. Kopargaon स्थानकातच वंदे भारत थांबवण्यात आलेली आहे.